वैष्णवांच्या मेळ्यात अश्व धावला, याची देही याची डोळा रिंगण सोहळा पाहिला. लेझर डॉल्बीचा फाटा देत सैनिक टाकळीत झाला सोहळा. गेल्या पंचावन्न वर्षापासून सैनिक टाकळीत मारुती मंदिर चौकातील विजय गणेश मंडळाच्या भक्तांकडून गणपतीची स्थापना केली जाते. त्यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. असेच आयोजन यावेळी देखील मंडळाकडून करण्यात आले. टाळ मृदुंगाचा नाद, माऊली माऊली नामाचा अखंड जयघोष आणि आबालवृद्धांच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहणाऱ्या आनंदात सोमवारी सैनिक टाकळी येथे माऊलींच्या अश्वाचा रिंगण सोहळा पार पडला. गणेश विसर्जन मिरवणुकीनिमित्त आयोजित केलेला सोहळा शेकडो गणेश भक्तांसह वैष्णवांनी याची देही याची डोळा पाहिला. गणेश मूर्ती समवेत गावातून पायी दिंडीचं आयोजन केलं होतं. पालखी मार्गावर गावभर रांगोळ्या घालण्यात आल्या होत्या.
कपाळी अबीर बुक्का लावलेले आबालवृद्ध दिंडी मार्गात ठिकठिकाणी फुगड्यांचे फेर धरत भक्तिसागरात न्हावून निघाले होते. अखंड हरिनामाचा गजर करत डोईवर तुळस घेतलेल्या महिलांमुळे दिंडीमध्ये चैतन्यमय वातावरण निर्माण झालं होतं. गणपती मंडळातील प्रमुखांच्या मार्गदर्शनाखाली दिंडी मार्गस्थ होत होती. ठिकठिकाणी गणपती बाप्पाला गावकऱ्यांनी साखर पाणी देऊन निरोप आणि उपस्थितांनी पालखी पूजनही केलं. विठ्ठल मंदिर परिसरात उभे रिंगणाचं आयोजन करण्यात आलं होतं. उभे रिंगण पार पडल्यानंतर टाळ मृदुंगांचा एकच जल्लोष झाला. वारकरी, टाळकरी आणि गावकरी यांची आकर्षक वेशभूषा आणि बाप्पा गणपतीचे देखणे रूप पाहण्यासाठी अनेकजण गर्दी करत होते. पालखी पूजनानंतर सर्व लवाजमा मैदानावर दाखल झाला. टाळ मृदुंगांचा जयघोष करत वैष्णव फुगडीचा फेर धरत होते. ग्रामपंचायत समोरील मैदानावर गोल रिंगणाचं आयोजन झालं होतं. गोल रिंगण पार पडल्यानंतर मानाचे अश्व दौडू लागल्यानंतर पुन्हा एकदा टाळ मृदुंगांच्या गजरात ज्ञानोबा माऊली तुकारामाचा जयघोष झाला. या जयघोषमध्ये अश्वांच्या पायाखालची धूळ मस्तकी लावण्यासाठी एकच गर्दी झाली. असा अश्वांचा रिंगण सोहळा गणेश विसर्जन मिरवणुकीत पार पडला. गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये माऊलींच्या अश्वासह पालखीवर पावसाने देखील थोडीशी बरसात करून आपली उपस्थिती दर्शवली. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.